शहादा पोलिसांची मोठी कारवाई, 5,76,000 रुपयांची विदेशी बनावटी दारू जप्त. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात पोलिसांनी मोठी कारवाई करत 5,76,000 रुपयांची विदेशी बनावटी दारू जप्त केली आहे. ही कारवाई चिखली बुद्रुक गावात करण्यात आली असून या कारवाईमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमेश्वर करमसिंग नाईक यांच्या राहत्या घराजवळील कोठ्यात मोठ्या प्रमाणात विदेशी बनावट दारूचा साठा ठेवण्यात आला होता. शहादा पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे त्या ठिकाणी छापा टाकून 100 खोके विदेशी बनावट दारूचे ताब्यात घेतले. या कारवाईत जप्त केलेल्या दारूची अंदाजे किंमत 5,76,000 रुपये इतकी असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. ही कारवाई शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देशले यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने केली. या पथकात पोलीस कर्मचारी यांनी सक्रिय सहभाग घेत प्रभावी कारवाई पार पडली. या कारवाईमुळे दारू तस्करी करणाऱ्यांना मोठा धक्का बसला असून शहादा पोलिसांच्या दक्षतेचे कौतुक होत आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24. अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.